नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव कितीपर्यंत, किती हजारापर्यंत वाढतील व कापूस बाजार भाव. चला तर बघूया. बाजाराची वर्तमान स्थिती आणि दरावर परिणाम करणारे घटक. महाराष्ट्रातील महत्त्वाचे नगदी पीक असलेल्या कापसाच्या बाजारात सध्या काही सकारात्मक संकेत दिसू येत आहेत. विशेषतः बाजारात प्रति क्विंटल 10,000 रुपयांची मोठी वाढ होण्याची शक्यता व्यक्त होत असल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे. कापसाच्या दरावर केवळ स्थानिक आवक किंवा देशांतर्गत सूतगिरण्यांची मागणीच परिणाम करत नाहीत, तर जागतिक बाजारातील घडामोडीचा मोठा प्रभाव असतो. यामध्ये अमेरिकेतील ICE कॉटनचे दर, चीन, व्हिएतनाम सारख्या आयातक देशांकडून असलेली मागणीची पातळी आणि जागतिक कापूस उत्पादनाचे अंदाज हे घटक भारतीय बाजाराची दिशा ठरवतात. याशिवाय देशांतर्गत स्तरावर सरकारची किमान आधारभूत किंमत आणि आयात निर्यात धोरणेही दरांना आधार देण्याचे काम करतात. शेतकऱ्यांनी या वाढत्या दराचा फायदा घेण्यासाठी आपल्या उत्पादनाच्या गुणवत्तेवर सर्वाधिक लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कापसाला बाजारात मिळणारा कमाल दर हा कापसातील ओलाव्याचे प्रमाण, धाग्यांची लांबी आणि कापसाची स्वच्छता या घटकावर अवलंबून असतो. त्यामुळे कापूस वेचणीनंतर तो व्यवस्थित वळवणे आणि साठवणुकीदरम्यान आर्द्रता व प्रदूषण टाळणे आवश्यक आहे. चांगल्या गुणवत्तेच्या कापसाला नेहमी सामान्य कापसापेक्षा अधिक दर मिळतो. विक्रीचा निर्णय घेताना केवळ अंदाजे दरावर किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका. विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये दरांचा तुलनात्मक अभ्यास करून बाजारांच्या अचूक माहितीवर आधारित निर्णय घ्या. कापूस विक्रीसाठी योग्य वेळ निवडणे ही महत्त्वाची रणनीती आहे. आर्थिक गरजा भागल्यानंतर जर शेतकऱ्यांकडे कापूस साठवणुकीसाठी उत्तम सोय उपलब्ध असेल तर त्यांनी लगेच संपूर्ण माल न विकता टप्प्याटप्प्याने विक्री करण्याचा विचार करावा. बाजारात जेव्हा तेजीची लाट येते आणि दरामध्ये मोठी वाढ अपेक्षित असते, तेव्हा थोडा थोडा माल बाजारात आणल्यास अधिक चांगला नफा मिळतो. सध्या 10,000 रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता असल्याने ही रणनीती फायदेशीर ठरू शकते. बाजारातील चढउताराचा अभ्यास करून माहितीपूर्ण आणि विचारपूर्वक घेतलेल्या विक्रीचा निर्णयच शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा आणि निर्णायक मार्गदर्शक ठरू शकतो. चला तर मित्रांनो, आता भाव बघूया. बाजार समिती अमरावती, अवकाळी 95 क्विंटलची किमान दर आहे 7,200 रुपये, कमाल दर आहे 7,400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,300 रुपये. बाजार समिती सावनेर, अवकाळी 3,700 क्विंटलची किमान दर आहे 7,225 रुपये, कमाल दर आहे 7,325 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,285 रुपये. बाजार समिती भद्रावती, अवकाळी 1,771 क्विंटलची किमान दर आहे 7,100 रुपये, कमाल दर आहे 8,060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,580 रुपये.
बाजार समिती समुद्रपूर अवकाली 3412 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती वडवणी अवकाली 681 क्विंटलची, किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 7879 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7821 रुपये. बाजार समिती हिंगणा जाताई 1 ए 8 8 8401 मध्यम स्टेपल अवकाळी 212 क्विंटलची, किमान दर आहे 7979 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8060 रुपये. बाजार समिती पारशिवनी जाताई या चार लांब स्टेपल अवकाळी 735 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7260 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल अवकाळी 700 क्विंटलची, किमान दर आहे 7751 रुपये, 7150 रुपये, कमाल दर आहे 7440 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल अवकाळी 122 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी 1530 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती वर्धा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी 731 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी 1725 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. मित्रांनो, तर ही काही माहिती व भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.